नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत कवितेचे रसग्रहण कसे करावे. बघा, यामध्ये आपण कवितेचे रसग्रहण करताना कुठल्या गोष्टी केल्या पाहिजेत किंवा कुठल्या गोष्टींची काळजी घेतली पाहिजे आणि व्हिडिओच्या शेवटी मी कोणत्या चुका टाळव्यात ते सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. यासाठी तुम्ही 21 अपेक्षित किंवा टार्गेट पब्लिकेशनचे IQB use करू शकता. ओके, मी तुम्हाला टार्गेट पब्लिकेशनचं जे IQB आहे त्याची लिंक तुम्हाला मी कमेंट बॉक्समध्ये किंवा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन जाईल, तिथनं तुम्ही ते बाय करू शकता. आता बघा, कविता म्हणजे काय. आता बघा, एखादी कविता आहे ना आपण वाचतो, आता त्यातनं आपल्याला एक भावभावना व्यक्त होतात, एक वेगळा विचार आपल्याला त्यातनं प्राप्त होतो. आता एक सौंदर्यपूर्ण मांडणी म्हणजे कवी जो आहे तो त्या कवितेमध्ये आपले जे विचार आहेत ते लयबद्धपणे आणि सौंदर्यपूर्ण पद्धतीने मांडतो. आता काही ज्या कविता आहेत त्या यमक असतात, काही या मुक्त छंदात असतात, मुक्त शैलीत असतात. कुठलंही त्याच्यावर कवीवर बंधन नसते, तो मुक्तपणे आपले विचार मांडत असतो आणि त्या कवितेत काय असतं, यमकपणा आपल्याला दिसून येत नाही, ती मुक्त छंदातच असते कविता. आता हे ते झाल्यानंतर काय, कवी शब्दांच्या माध्यमातून भावना प्रभावीपणे व्यक्त करतो. आता भावना व्यक्त करतो कवी त्याच्यातनं आपल्या, म्हणजे त्याला जे आलेले विचार आहेत ते शब्दाच्या माध्यमातनं तो आपल्या वाचकांपर्यंत पोचवत असतो. त्याच्याकडे काय असतं, एक कला असते की ही कविता वाचकांपर्यंत कशी पोचवायची, त्याची मांडणी कशी करावी. आता रसग्रहण करताना आहे ना, रसग्रहण करणं म्हणजे नुसतं कवितेचं एकंदरीत काय म्हणतात ते मध्यवर्ती कल्पना सांगणे, कवितेचे नाव, कवितेचे लेखक कोण हे सांगणे म्हणजे नुसतं, कवी कोण हे सांगणे म्हणजे नुसतं रसग्रहण करणे नाही. तर रसग्रहण म्हणजे त्यातील जे काय म्हणतात तो भाषेचा जो गोडवा आहे तो, त्यातील सौंदर्यपूर्ण बाबी, सकारात्मक बाबी यांची एक वेगळ्या पद्धतीनेच रेखाटन करणे म्हणजे एक आपण कवितेचे रसग्रहण म्हणू शकतो. म्हणजे नुसतं त्या कवितेची भाषिक वैशिष्ट्ये, अलंकार हे सांगणं म्हणजे तर नुसतं ते करणं म्हणजे कवितेचे रसग्रहण नव्हे. कवितेचे कवी कोण आहेत, ओके, कवितेचे नाव काय आहे, तर कवितेचे रसग्रहण म्हणजे काय, तर ती जी सौंदर्यपूर्ण जी मांडणी आहे ती, कवितेतील भाषेचा गोडवा आणि त्या कवितेत कवीने कशा शैलीत त्याचे विचार मांडले आहेत, त्यातले जो कवितेतली जी भावना आहे ती कवीने कशी प्रकट केली आहे किंवा कशी मांडली आहे, हे सर्व बाबी त्या कवितेच्या सकारात्मक बाजूंचे विश्लेषण, त्या कवितेतील गोडवा, त्याचा अनुभव, हे सर्व कवितेचे रसग्रहण करताना लक्षात घ्यायचं असतं. आता कवितेचे रसग्रहण म्हणजे काय ते तुम्हाला सांगतो. बघा, कवितेचे रसग्रहण म्हणजे कवितेचा अर्थ, भावना, आशय, सौंदर्य, अलंकार, छंद आणि संदेश समजून घेणे आणि त्याचे विश्लेषण करणे. तर यामध्ये जरी एवढं जरी मी दिलं असलं तरी मी तुम्हाला काय सांगितलं, त्यातील जो कवितेतील गोडवा आहे तो, कवितेतील विशिष्ट रचना, ते सर्व तिथे आले पाहिजे. आता कवितेचे रसग्रहण कसे केले जाते? कवीचा परिचय दिला जातो. परिच्छेदात्मक पद्धतीने तुम्ही करू शकता आणि मुद्द्यांच्या आधारे सुद्धा तुम्ही करू शकता. मुद्दे कुठले आहेत ते सांगतो. एक म्हणजे आशय सौंदर्य, ओके, दुसरं आहे काव्य सौंदर्य आणि तिसरं आहे भाषिक वैशिष्ट्य. याद्वारे तुम्ही कवितेचे रसग्रहण करू शकता आणि परिच्छेदात्मक पद्धतीने सुद्धा करू शकता तुम्हाला. ओके, आता बघा, यात कवितेचा विषय, आशय, कवितेचा भावार्थ, भाषाशैली, अलंकार व कवितेचा संदेश किंवा त्यातून काय बोध आहे ते सर्व इम्पॉर्टंट असतं. आता हे एक कवितेचे रसग्रहण तुम्हाला मी करून दाखवले आहे, ती म्हणजे उत्तम लक्षण. हे तुम्ही परिच्छेदात्मक पद्धतीने करायचं आहे. हे तुम्ही परिच्छेदात्मक पद्धतीने करायचं आहे. इथे तुम्हाला फक्त समजण्यासाठी मी हे पॉईंट्स लिहिलेले आहेत, पण तुम्ही परिच्छेदात्मक पद्धतीने करताना हे पॉईंट आले पाहिजेत. तुम्ही स्वतःच्या शैलीत म्हणजे स्वमत किंवा स्वतःच्या शब्दात तुम्ही ते करायचं आहे. त्या कवितेत तुम्ही स्वतःचे मत काय ते आणि कवितेच्या शेवटी लिहायचे आहे. बघा, संत रामदास हे उत्तम लक्षण या कवितेचे कवी आहे. आता ही कविता काय आहे की चांगल्या व्यक्तीची लक्षणे, आदर्श व्यक्तीची लक्षणे सांगितली आहेत. ते काय म्हणतात, जेव्हा आपण आदर्श व्यक्तीच्या सहवासात जर समजा गेलो तर ते आपले विचारसुद्धा सज्जन आदर्श व्यक्तीसारखेच होतात. त्यांच्या विचारांचा प्रभाव आपल्या विचारांवर पडत असतो. जर आपण जे व्यक्ती सज्जन नाहीत त्यांच्या सहवासात गेलो तर त्यांचे जे चांगले विचार नाहीत, त्यांचे जे वाईट विचार आहेत त्यांचा प्रभाव आपल्या विचारांवर होतो. म्हणून त्यांनी काय सांगितलं संत रामदासांनी या कवितेत की सज्जन माणसांच्या, चांगल्या माणसांच्या सहवासात वावरणे हा थोडक्यात या कवितेचा एक भावार्थ तुम्हाला म्हणजे मध्यवर्ती कल्पना ही आहे या कवितेची. आणि दासबोध ग्रंथातून ही कविता घेतलेली आहे. माणूस हा निस्वार्थी परोपकारी असावा. ज्याप्रमाणे कसं झाड निस्वार्थपणे लोकांना मदत करते, म्हणजे फळं देते, सावली देतं, त्याप्रमाणे माणसाने परोपकारी दुसऱ्यांना मदत करावी निस्वार्थपणाने, हे सांगितले आहे. याची भाषाशैली एकदम साधी व प्रभावी आहे. उपदेशात्मक शैली आहे. यामध्ये संत रामदासांनी आपल्याला उपदेश केला आहे की चांगल्या माणसांच्या सहवासात राहा, त्यांच्या विचारांचा आपल्या विचारांवर प्रभाव पडतो, हे सगळं त्यांनी उपदेशात्मक शैलीत सांगितलेले आहे. नंतर आहे संदेश काय, सद्गुणी जीवन जगावे हा मुख्य संदेश आहे. म्हणजे काय, तर चांगल्या माणसांच्या सहवासात राहून सद्गुण अंगी बाळगावा.
हे त्यांनी सांगितलं. जेव्हा आपण चांगल्या माणसांच्या सहवासात राहतो तेव्हा आपोआपच आपल्याला काय करतात, सद्गुण जे आहेत म्हणजे ते ते त्यांचे चांगले विचार जे आहेत ते आपल्याला प्रभावित करतात. हां, फक्त वाईट विचार पटकन प्रभावित करतात, पण चांगले विचार जरा त्याच्यात त्यांचा प्रभाव पडायला जरा वेळ लागतो. पण आपण काय म्हणतात ते आपले विचार चांगले होतात, आपले आचरण चांगले होते, आपण एक समाजात वावरताना आदर्श व्यक्ती बनतो. आता त्यांनी समाजात वावरताना कसे वागावे हे या कवितेच्या माध्यमातून सांगितले आहे. आता या कवितेचं मी तुम्हाला रसग्रहण थोडक्यात करून दाखवलं आहे. तुम्ही परिच्छेदात्मक पद्धतीने तुमच्या शब्दात करू शकता. तुम्हाला कुठल्या कवितेचं रसग्रहण हवं आहे ते तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा, मी त्याच्यावर पुढचा व्हिडिओ बनवेल. आता आपण व्हिडिओच्या शेवटाकडे वळणार आहोत, तो म्हणजे रसग्रहण करताना कुठल्या चुका टाळाव्या. बघा, रसग्रहण करताना सर्वात मोठी चूक आहे ती म्हणजे चुकीचा अर्थ लिहिणे. बरेच जण काय करतात, रसग्रहण करताना कवितेचा अर्थ काय आहे की आदर्श व्यक्ती कशी असावी किंवा समाजात वावरताना आपले आचरण कसे असावे हे सांगितले, पण ते चुकीचा अर्थ त्याचा काढतात आणि मग रसग्रहण लिहायला सुरुवात करतात. तर तसे करू नका. दुसरे, कवीचा चुकीचा परिचय देऊ नये. कवी जो आहे त्याचा जो चुकीचा परिचय तो द्यायचा टाळा, त्याचा योग्य परिचय ते तुम्ही त्या कवितेचं रसग्रहण करताना त्याचे त्याचा जन्म कधी झाला, मृत्यू कधी झाला हे सगळं देऊ शकता. विषय जो आहे तो विसरू नये. आता अलंकार जे आहे त्याच्यावर दुर्लक्ष करू नये, म्हणजे कवितेत जे अलंकार आहेत त्याच्यावर आपण दुर्लक्ष करायचे नाही. त्या कवितेत समजा कुठलाही अलंकार असू दे, अनुप्रास असेल वगैरे वगैरे, कुठलाही अलंकार असू दे, त्याच्याकडे आपण दुर्लक्ष नाही करायचं, ते नमूद करायचं. आता स्वतःचे जे मत आहेत ते लिहायला कधीच विसरायचे नाही. म्हणजे या कवितेबद्दल नकारात्मक बाबी लिहायच्या नाही, त्याच्या सकारात्मक बाबीच लिहायच्या त्या कवितेच्या. कधी त्याच्यावर आक्षेप किंवा टीका करायच्या नाहीत कवितेवर. मग ते स्वतःचे मत लिहिताना काय करायचं, एक सकारात्मक बाबीच लिहायच्या, नकारात्मक बाबींकडे वळू नका, म्हणजे लिहायच्याच नसतात. आता व्याकरणाच्या चुका टाळाव्यात. तर व्याकरणात्मकदृष्ट्या ज्या बऱ्याच चुका होतात त्या टाळणे गरजेचे आहे. एक शुद्ध व्याकरण म्हणजे शुद्ध भाषा आपली असली पाहिजे, त्यासाठी व्याकरणाचं ज्ञान उपयुक्त ठरते. त्यामुळे व्याकरणाचा अभ्यास केलात तर त्या आपसुकच तुमच्या ज्या व्याकरणाच्या चुका आहेत त्या टाळल्या जाणार आहेत. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघितलात. आता पुढच्या म्हणजे कमेंटमध्ये मला सांगा की मी पुढच्या कुठल्या कवितेवर व्हिडिओ करू, म्हणजे कुठल्या कवितेचे रसग्रहण करून दाखवू, तर तुम्ही मला कमेंटमध्ये सांगा आणि चॅनल आपले सबस्क्राईब करा.